नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे टी सी एस पॅटर्ननुसार विचारले गेलेले अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील एकमेव असे छत्रपती मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे, ते खालीलपैकी कोणी बांधले? ऑप्शन्स आहेत छत्रपती शाहू, महाराणी ताराबाई, छत्रपती राजाराम, राजर्षी शाहू. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन छत्रपती राजाराम हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, होमरूल चळवळीच्या प्रचारासाठी मद्रासमध्ये कोण कोणते वृत्तपत्र सुरू झाले होते? ऑप्शन्स आहेत Commonweal, the People, Home India, New India. तर यातील ऑप्शन क्रमांक एक कॉमनवेल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, रक्तातील कोणता घटक वाढल्यावर हृदयरोग होण्याचा धोका जास्त असतो? ऑप्शन्स आहेत हिपॅरिन, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, कोलेस्ट्रॉल. तर यातील ऑप्शन क्रमांक चार कोलेस्ट्रॉल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्याला काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत ॲमीटर, व्होल्टमीटर, जनरेटर, गॅल्व्हॅनोमीटर. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन जनरेटर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? ऑप्शन्स आहेत ॲनी बेझंट, इंदिरा गांधी, सोनिया गांधी, सरोजिनी नायडू. तर यातील ऑप्शन क्रमांक चार सरोजिनी नायडू हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, जी एस टी कर प्रणाली देशात केव्हापासून लागू करण्यात आली? ऑप्शन्स आहेत एक जून दोन हजार सतरा, एक जुलै दोन हजार अठरा, पाच जून दोन हजार सतरा, एक जुलै दोन हजार सतरा. तर यातील ऑप्शन क्रमांक चार एक जुलै दोन हजार सतरा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, कॅटो प्रोटोकॉलमुळे प्रसिद्धीत आलेले ॲक्टो शहर कोणत्या देशात आहे? ऑप्शन्स आहेत स्वीडन, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, जपान. तर यातील ऑप्शन क्रमांक चार जपान हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठ साली कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली? ऑप्शन्स आहेत मालेगाव, प्रवरानगर, भिवंडी, इचलकरंजी. तर यातील ऑप्शन क्रमांक चार इचलकरंजी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, गॅटर व थायरॉइड ग्रंथीच्या रोगाच्या उपचारासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? ऑप्शन्स आहेत कार्बन, फॉस्फरस, आयोडीन, आर्सेनिक.
तर यातील ऑप्शन क्रमांक तीन आयोडीन हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, अतिश्रमामुळे स्नायुदुखीमध्ये खालीलपैकी कोणतं रसायन जबाबदार असते? ऑप्शन्स आहेत लॅक्टिक आम्ल, फॉर्मिक आम्ल, इथेनॉल, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक एक लॅक्टिक आम्ल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, तेलंगणा राज्यातील कोणत्या जिल्ह्याची सीमा नांदेडला लागून आहे? ऑप्शन्स आहेत आदिलाबाद, करीमनगर, नालगोंडा, खक्कम. तर यातील ऑप्शन क्रमांक एक आदिलाबाद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, इंग्लिश क्रिकेट स्पर्धेत हॅम्पशायरकडून खेळणारा पहिला भारतीय क्रिकेटर कोण? ऑप्शन्स आहेत महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, युवराज सिंग, अजिंक्य रहाणे. तर यातील ऑप्शन क्रमांक चार अजिंक्य रहाणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, डिजिटल स्वाक्षरीयुक्त सातबारा देणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, पंजाब. तर यातील ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, ग्रेटा थनबर्ग या पर्यावरण कार्यकर्ता खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? ऑप्शन्स आहेत ब्रिटन, स्वीडन, इटली, फ्रान्स. तर यातील ऑप्शन क्रमांक दोन स्वीडन हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, आर्यभट प्रेक्षण विज्ञान शोध संस्थान ही वैज्ञानिक संस्था कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन्स आहेत नैनिताल, धर्मशाळा, ओडिशा, काठगोदाम. तर यातील ऑप्शन क्रमांक एक नैनिताल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, डॅश डॅश यांनी राजपूर घाटाच्या तहानुसार चंबळ नदीच्या पश्चिमेकडील व उत्तरेकडील प्रदेश इंग्रजांना दिला. ऑप्शन्स आहेत शिंदे, होळकर, रामोशी, मराठे. तर यातील ऑप्शन क्रमांक दोन होळकर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, बालाकोट कारवाईनंतर विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना कोणता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले? ऑप्शन्स आहेत परमवीर चक्र, महावीर चक्र, वीर चक्र, अशोक चक्र. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन वीर चक्र हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महिलांसाठी श्रीमती नथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? ऑप्शन्स आहेत एकोणीसशे सोळा, एकोणीसशे सतरा, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे एकोणीस. तर यातील ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे सोळा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोणत्या नदीचा उगम सह्याद्री पर्वतात इगतपुरी जवळील? ऑप्शन्स आहेत प्रवरा नदी, दारणा नदी, मांजरा नदी, सिंदफणा नदी. तर यातील ऑप्शन क्रमांक दोन दारणा नदी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, छतावर सौर पॅनल उभारण्यात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन्स आहेत आरोग्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री. तर यातील ऑप्शन क्रमांक चार मुख्यमंत्री हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील नक्षलवादी चळवळीचे जनक चारू मुजुमदार यांच्यावर कोणाचा विचारांचा प्रभाव होता? ऑप्शन्स आहेत Gamal Abdul Nasser, Margaret Thatcher, Lord Mao, Lenin. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड माओ हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना स्त्रियांसाठी विद्यापीठाची प्रेरणा कोणत्या देशाकडून मिळाली? ऑप्शन्स आहेत अमेरिका, इंग्लंड, चीन, जपान. तर यातील ऑप्शन क्रमांक चार जपान हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारत सरकारने एकोणीसशे पन्नास साली राष्ट्रीय सुरक्षा कायदा कोणत्या वर्षाच्या ॲक्टनुसार संमत केला? ऑप्शन्स आहेत सतराशे त्र्याहत्तर, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीस, अठराशे त्रेपन्न. ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीसचा ॲक्ट हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आणि शेवटचा, देशातील पहिले व जगातील दुसरे लष्करी संग्रहालय कोणत्या ठिकाणी साकारण्यात येत आहे? ऑप्शन्स आहेत गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र. तर यातील ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते न्यायालय भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची पी डी एफ लिंक खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.